नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे महाराष्ट्राचा बिहार करू नका. राजकीय प्रवाहामध्ये बऱ्याच वेळा अनेक अनेकदा काही घटना अशा घडतात किंवा आरोप प्रत्यारोप पराकोटीला जातात किंवा बऱ्याचदा पातळी सोडून ज्या वेळेला टीका केली जाते त्यावेळेला काही जाणकार लोकांच्याकडून सल्ला देण्यात येतो की महाराष्ट्राचा बिहार करू नका. महाराष्ट्राचा बिहार करू नका याचा अर्थ काय होतो की महाराष्ट्राची जी काही राजकीय संस्कृती आहे ती अबाधित ठेवा. तर महाराष्ट्राची राजकीय संस्कृती काय आहे? पाठीमाग नितीन गडकरींनी एकदा मला वाटतं एका मुलाखतीमध्ये का जाहीर सभेमध्ये बोलताना त्यांनी एक प्रसंग सांगितला होता. ते बोलले, मी उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर असताना मुलायमसिंग यादव एकदा मला बोलले की तुम्ही महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर विरोधी पक्षाचे नेते जे आहेत, मग ते शरद पवार असतील, अजितदादा असतील किंवा अगदी उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील किंवा इतर पक्षांचे जे विरोधी पक्षांचे नेते आहेत यांच्यासोबत व्यासपीठ कसं शेअर करतात? हा प्रश्न ज्यावेळेला मुलायम सिंगांनी विचारला त्यावेळेला नितीन गडकरींनी त्यांना असं उत्तर देतो दिलं होतं की विरोधी पक्ष वगैरे हे ज्या गोष्टी असतात किंवा जे राजकीय विरोधक जे असतात हे फक्त राजकारणापुरतेच आम्ही मर्यादित ठेवतो. ज्या वेळेला निवडणूक असतील, प्रचार सभा असतील त्यावेळेला आमची टीका टिप्पणी होत असते. इतर वेळी व्यक्तिगत पातळीवर आम्ही कधीही राजकारण आणत नाहीये. व्यक्तिगत पातळीवर आम्ही एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असतो, कार्यक्रमाला जात असतो, एकमेकांच्या घरी जाणं येणं होतं, एकमेकांच्या मुलांच्या लग्नात आम्ही जात असतो, वेगवेगळे काही घरगुती कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होत असतो. राजकीय विरोध हा आमचा तेवढ्या पुरतच मर्यादित असतो, पण व्यक्तिगत पातळीवर आम्ही सगळे एकत्र असतो. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि महाराष्ट्राची संस्कृती अगदी यशवंतराव चव्हाणांच्या पासून चालत आलेली आहे. म्हणजे अगदी आपण बघितलंय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्यातलं राजकीय वैर आपल्याला माहिती आहे, पण जसं महाराष्ट्राने त्यांचं राजकीय वैर पाहिलेलं आहे तसंच त्यांची मैत्री पण पाहिलेली आहे. तर ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि गडकरींनी याचं उदाहरण दिलं. त्यावेळेला मुलायमसिंग यादव म्हणले, अरे बापरे, आमच्याकडे तर हे असं होत नाही कधी. राजकीय विरोधक आम्ही म्हणजे ते व्यक्तिशः घेत असतो, आम्ही कधी एकमेकाच्या घरी जात नाही, आम्ही कुठल्या कार्यक्रमाला एकत्र येत नाही, आम्ही कधी व्यासपीठ शेअर करत नाही. महाराष्ट्रामध्ये तुमचं मी पहिल्यांदाच बघतोय असा प्रकार. हे हे आपली महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती आहे. आता गेल्या काही दिवसांमध्ये ज्या काही घटना घडलेत त्या घटना बघितल्या तर परत एकदा आता राजकीय पक्षांना, त्यांच्या नेत्यांना आणि मीडियाला सुद्धा असं आवाहन करावं वाटतं की महाराष्ट्राचा बिहार करू नका. देवेंद्र फडणवीस सरकारचा शपथविधी झाल्यापासून त्या सरकारच्या मागे काय शुक्लकाष्ट लागले कळत नाही. म्हणजे मंत्रिमंडळ ज्या वेळेला विस्तार झाला त्या विस्तारापासूनच किंवा ते जे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये झालं त्या अधिवेशनापासूनच महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत, मग त्याच्यामध्ये ते बीडचं हत्या प्रकरण असेल किंवा कल्याणमध्ये एका मराठी कुटुंबियाला झालेली मारहाण असेल परप्रांतीयांच्याकडून, किंवा तिथे चिमुकलीवर अत्याचार करून तिला मारून टाकण्यात आलं होतं ते प्रकरण असेल, राजगुरुनगरमध्ये दोन चिमुकलींना ठार करण्यात आलं, त्यातल्या एकीवर अत्याचार करण्यात आला ते प्रकरण असेल, किंवा आपलं ह्याचं परभणीचं ते मधलं दंगल प्रकरण असेल, त्याच्यानंतर आता परत आमदार सुरेश धस आणि जे प्राजक्ता माळी रश्मिका मंदाना बाबत जे काही वक्तव्य केली ते प्रकरण असेल, किंवा करुणा मुंडेंनी मध्यंतरी काय आरोप केले होते प्राजक्ता माळी वगैरे इतर काही जणांच्यावर ते प्रकरण असेल. म्हणजे जसं काय ह्या ह्याच्यामध्ये सरकारने शपथविधी केलाय तेव्हापासून एक हे शुक्लकाष्टच मागे लागले सरकारच्या. आणि ज्या पाठोपाठ घडलेल्या घटनामध्ये कुठेही असं वाटत नाही की सरकार फ्रंटफुटवर आले किंवा काय. सगळ्या प्रकरणावर फक्त सफाई देणं एवढंच सरकारचं काम चालू आहे अविरतपणे. आता नुकतंच जे आमदार धस आहेत, आमदार धसांनी जे काही आरोप केले किंवा जे काही वक्तव्य केली त्या वक्तव्यामुळं सिने कलावंत प्राजक्ता माळी कमालीची दुःखी झाली आणि संतापली सुद्धा आहे. ऍक्च्युली खरं तर धस साहेब हे राजकारणामध्ये एवढे वर्ष आहेत, मुरलेले आहेत राजकारणामध्ये. त्यांचं जे बीडचं राजकारण आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे. तुमचे जे काही राजकीय आरोप प्रत्यारोप आहेत ते तुमचे तुमचे चालू द्यात, परंतु त्याच्यामध्ये सिने सिने कलावंतांना घेण्याचं खरं तर काही आवश्यकता नव्हती. त्या कार्यक्रमाच्या निमित्त परळीमध्ये इतरही कलाकार गेलेले आहेत ना, तिथे काय फक्त प्राजक्ता माळी आणि रश्मिका मंदानाच गेले असं नाही ना, बाकीचेही कलाकार गेलेले आहेत. पण त्यांच्या बाबत काय तुम्ही बोलत नाहीये. पण केवळ एक कलावंत आहे, कलावंतांना अनेक ठिकाणी बोलवलं जातं, कार्यक्रम करण्यासाठी त्यांना जावं लागतं, तो त्यांचा एक कलेचाही विषय असतो आणि पोटाचाही रोजगाराचाही विषय असतो. त्यामुळं बरं ते काय फक्त बीडमध्ये किंवा परळीमध्ये जातात का? महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जातात, देशाच्या कानाकोपऱ्यात जातात, परदेशात जातात. परंतु एक कुठंतरी एक राजकीय काही घटना घडतात आणि त्या घटनेच्या अनुषंगानं तुम्ही बाकीच्या लोकांना टार्गेट करायचं हे चुकीचं आहे अशा पद्धतीचं. आज तिच्या पूर्ण कुटुंबाला त्रास होते. तिनं पत्रकार परिषद घेतली, तिनं सांगितलं रात्रभर माझी आई झोपत नाही, झोपलेली नाहीये. माझ्या भावानं सोशल मीडियाचे सगळे अकाउंट्स बंद करून टाकले. आज ज्या पद्धतीच्या ज्या पद्धतीनं आज प्राजक्ता माळीविषयी बोललं जातंय, लिहिलं जातंय किंवा मीडियातून सुद्धा ज्या पद्धतीचे टायटल्स दिले जातात, अरे तुम्ही तुमच्या टीआरपीच्या मागे लागता, तो तुमचा खेळ होतो, परंतु एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतं ना. पब्लिसिटी ही जशी चांगली असते तशीच ती वाईट पण असते. म्हणजे आपल्या टीआरपी साठी म्हणजे मीडियानं पण ह्या गोष्टीची खरं तर काळजी घ्यायला हवी. आणि राजकीय नेत्यांनी सुद्धा वक्तव्य करताना या गोष्टी लक्षात घ्यायला हव्या, कारण आपल्या वक्तव्यामुळं काय काय अर्थ काढले जातात आणि त्याच्याबाबत काय काय बोललं जातं, काय काय लिहिलं जातं, काय काय चर्चा केल्या जातात. आता तिनं सांगितलं की तुम्ही दोन वाक्य बोलता, पण त्या दोन वाक्यावर शेकडो मीम्स बांधतात, शेकडो प्रकारे तुमच्या तेवढ्याच एक दोन लाईन्स पकडून बातम्या बनवल्या जातात, व्हिडिओ बनवले जातात, कुणी काही प्रश्न उपस्थित करतं आणि त्याचे खुलासे देत बसायचं आम्ही, त्याच्यामध्ये त्यांना मानसिक त्रास होतो. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, महाराष्ट्राची एक संस्कृती राहिलेली आहे. हा विषय काय घडल्यात, कुठल्या घटना घडल्यात, कशा घडल्यात, त्याच्या पुढे काय झालं किंवा होणार आहे, त्या बाबतीत जे काय होईल ते होईल. ते कायदा कायद्याचं काम करेल, सरकार सरकारचं काम करेल, परंतु त्याच्यामध्ये कारण नसताना ह्या गोष्टीशी ज्यांचा सुतराम संबंध नाहीये अशा लोकांना ह्याच्यामध्ये घेऊन विनाकारण घडलेल्या घटनेचे संदर्भ देऊन त्या लोकांना ह्याच्यामध्ये ओढून घ्यायचं आणि कुठेतरी त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का बसवायचा, हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे समंजस राजकारण नाहीये किंवा हे अशी आपली महाराष्ट्राची राजकीय संस्कृती नाहीये. या घटना घडल्या त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही लढा, मग ते विधिमंडळामध्ये लढा, कायद्याच्या चौकटीत जाऊन लढा, मीडिया समोर हे करा, परंतु एखाद्या कलाकाराला त्याच्यामध्ये केंद्रस्थानी घेऊन त्या घटनेच्या ज्याचा काही संबंध नाहीये त्याला त्या घटनेच्या केंद्रस्थानी आणून ठेवायचं आणि त्याच्यावरून ते आरोप करून ते राळ उठवून त्याची मीडिया ट्रायल घेतली जाते. मग तुम्ही बोलून जाता एक दोन वाक्य, परंतु त्याची ती मग मीडिया ट्रायल घेतली जाते आणि त्याला जे विनाकारण त्याला त्याच्या कुटुंबियांना जो मनस्ताप सहन करावा लागतो, त्याच्यातून आज जे प्राजक्ता माळी त्याच्यामधून जात आहे, तिला ज्या पद्धतीनं तिने अक्षरशः डोळ्यात पाणी आणून ज्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की हे प्रकार बंद करा, तर ह्या गोष्टी खरं आपल्या राजकीय संस्कृतीमध्ये बसत नाहीयेत. त्यामुळं कृपा करून मीडियानं सुद्धा त्याचे टायटल्स वगैरे देताना थोडंसं विचार करून द्यायला पाहिजे टायटल्स. आपण आपल्या टीआरपी साठी विनाकारण कुणाचे तरी बघा कुणाचे तरी नुकसान करायचं, कुणाच्या तरी प्रतिष्ठेला धक्का पोचवून मिळालेली प्रसिद्धी काय कामाची?
आता प्राजक्ता माळी प्रकरणामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये वाटेल ती लोक हात धुवून घेतात, वाटेल ती ते उजव्या विचारसरणीच्या लोकांच्या व्यासपीठावर जाते म्हणून डाव्या लोकांनी तिला टार्गेट करायचं, त्या पत्रकारांनी टार्गेट करायचं, त्या राजकीय नेत्यांनी टार्गेट करायचं. हे प्रकार खरंच आपल्या राजकीय संस्कृतीला शोभणारे नाहीये. त्यामुळं सर्वांना विनंती करावीशी वाटते, ते राजकीय पक्ष असतील, मीडिया असेल, सर्वांना विनंती आहे की हे असे प्रकार करू नका. आपली जी महाराष्ट्राची एक राजकीय संस्कृती आहे ती संस्कृती जपा. घटना घडतात, निघून जातात, परंतु एखाद्यावर चारित्र्यावर किंवा एखाद्याच्या प्रतिष्ठेवर जे आरोप केलेले असतात ते तसेच राहतात, ते त्याला घेऊन जगावं लागतं. आपल्या घरामध्ये पोरीबाळी आहेत, तर विनाकारण आपण अशा पद्धतीचं चुकीच्या पद्धतीनं एखाद्याकडे बोट दाखवणं आणि त्याच्या प्रतिष्ठेभोवती शंका निर्माण करणं हे अतिशय चुकीचं आहे. मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीच्या जर काही समजा बातम्या असतील की ज्या जाणून बुजून एखाद्या व्यक्तीची बदनामी करतायत, त्या बातम्यांना बिलकुल प्रसिद्धी देऊ नका आणि बिलकुल त्या बातम्या फॉरवर्ड करू नका, एवढीच आपल्याला विनंती आहे. सर्वांनी, जसं राजकीय पक्ष असेल, मीडिया असेल, तसं जनतेनं सुद्धा, प्रेक्षकांनी, वाचकांनी सुद्धा हे तारतम्य आपण पाळायला पाहिजे की आपली राजकीय संस्कृती आपण जपायला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आपण निश्चितपणे सांगा, व्हिडिओ लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करून स्वतःही करा, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, कुटुंबातील सदस्यांनाही सांगा. धन्यवाद.